भारतीय राज्यघटना भाग पाच स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये संसद, लोकसभा व राज्यसभा सविस्तर समजून सांगणार आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर संसद, लोकसभा व राज्यसभा यावर पेपरमध्ये कुठलाही प्रश्न आल्यास तुमचा गुण जाणार नाही. तर नादवर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shivshambho_career academyच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तुम्हाला माहित आहे का संसदेचे कार्य काय असते, संसदेची स्थापना राज्यघटनेच्या कोणत्या भागात आहे, संसदेची तरतूद कोणत्या कलमामध्ये आहे? तर माहित करून घेऊ या प्रश्नांची उत्तरे. सुरुवात करूया संसदेला. संसदेमध्ये पहिला मुद्दा, संसदेमध्ये लोकसभा, राज्यसभा व राष्ट्रपती यांचा समावेश होतो. या ठिकाणी आपल्या लक्षात घ्यायचंय की संसदेमध्ये लोकसभा, राज्यसभा व राष्ट्रपती यांचा समावेश होतो. पॉइंट क्रमांक दोन, संसद ही कायदा निर्मितीचे काम करते. तर संसद कशाचं कार्य करते? तर कायदा निर्मितीचे कार्य करते. पॉइंट क्रमांक तीन, संसदेची तरतूद भाग पाच मधील कलम एकोणऐंशी ते एकशे बावीस मध्ये करण्यात आली आहे. या ठिकाणी लक्षात घ्यायचंय, राज्यघटनेत संसदेची तरतूद भाग पाच मध्ये कलम एकोणऐंशी ते एकशे बावीस मध्ये करण्यात आली आहे. पॉइंट क्रमांक चार, संसदेची तरतूद कलम एकोणऐंशी मध्ये करण्यात आली आहे. पॉइंट क्रमांक पाच, भारताने संसदीय शासन पद्धती स्वीकारली असून ती ब्रिटनच्या राज्यघटनेवर आधारित आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, भारताने कोणत्या प्रकारची शासन पद्धती स्वीकारली आहे असा प्रश्न आल्यास संसदीय हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे आणि हे ब्रिटनच्या राज्यघटनेवर आधारित आहे. पॉइंट क्रमांक सहा, संसदेमध्ये दोन सभागृह आहे, त्यापैकी एक लोकसभा आणि दुसरे राज्यसभा. तर संसदबाबत आपण कोणकोणते मुद्दे या ठिकाणी अभ्यासले आहेत? संसदेमध्ये लोकसभा, राज्यसभा व राष्ट्रपती यांचा समावेश होतो. त्यानंतर संसदेचे कार्य काय असते? तर कायदा निर्मितीचे कार्य असते. संसदेची तरतूद भाग पाच मधील कलम एकोणऐंशी ते एकशे बावीस मध्ये करण्यात आले आहे. संसदेची तरतूद कलम एकोणऐंशी मध्ये आहे. भारताने संसदीय शासन पद्धती स्वीकारली आहे व ती ब्रिटनच्या राज्यघटनेवर आधारित आहे. संसदेमध्ये दोन सभागृह आहेत, त्यापैकी एक आहे लोकसभा व दुसरे आहेत राज्यसभा. तर आता संसद म्हणजे काय आपल्याला समजलंच असेल, मग आता समजून घेऊ लोकसभा. पण तुम्हाला माहित आहे का लोकसभेची तरतूद कोणत्या कलमामध्ये आहे, लोकसभेची जास्तीत जास्त सदस्य संख्या किती आहे, महाराष्ट्रातील किती सदस्य लोकसभेवर आहेत, लोकसभेची पहिली निवडणूक कधी घेण्यात आली, लोकसभेवर निवडून येणाऱ्या सदस्यांचे वय व कार्यकाळ किती असतो? तर लोकसभेच्या अशाच तीस पेक्षा जास्त प्रश्नांचा अभ्यास आपण या ठिकाणी आता करणार आहे. तर आपला पहिला पॉइंट असणार आहे लोकसभेची तरतूद. कलम एक्क्याऐंशी मध्ये लोकसभेची तरतूद आहे. या ठिकाणी कलम लक्षामध्ये ठेवा, लोकसभेची तरतूद ही कलम एक्क्याऐंशी मध्ये आहे. पॉइंट क्रमांक दोन, लोकसभा ही कनिष्ठ सभागृह आहे. या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचं आहे, लोकसभा ही कनिष्ठ सभागृह आहे. पॉइंट क्रमांक तीन, लोकसभेची जास्तीत जास्त सदस्य संख्या ही पाचशे बावन्न ठरवण्यात आली आहे. पॉईंट क्रमांक चार, परंतु सध्या लोकसभेची सदस्य संख्या पाचशे त्रेचाळीस असून त्यामध्ये पाचशे चोवीस सदस्य राज्यांचे प्रतिनिधी, एकोणावीस सदस्य केंद्रशासित प्रदेशाचे प्रतिनिधी व दोन सदस्य अँग्लो इंडियन समाजातून निवडले जायचे, ते आता रद्द करण्यात आले आहे कलम तीनशे एकतीस एकशे चारवी घटना दुरुस्तीनुसार. हा मुद्दा या ठिकाणी नीट समजून घ्या. सध्या लोकसभेची सदस्य संख्या ही पाचशे त्रेचाळीस असून त्यामध्ये पाचशे चोवीस सदस्य राज्याचे प्रतिनिधी आहेत व एकोणावीस सदस्य केंद्रशासित प्रदेशाचे प्रतिनिधी आहेत व दोन सदस्य अँग्लो इंडियन समाजातून निवडले जायचे, ते आता रद्द करण्यात आले आहे कलम तीनशे एकतीस नुसार एकशे चारवी घटना दुरुस्तीनुसार. पॉईंट क्रमांक पाच, दोन हजार वीस पूर्वी लोकसभेची सदस्य संख्या पाचशे पंचेचाळीस होती, परंतु राष्ट्रपतीद्वारे निवडली जाणारी अँग्लो इंडियन समाजातील दोन सदस्य आरक्षण रद्द केल्याने लोकसभेचे पाचशे त्रेचाळीस सदस्य झाले आहे. तर दोन हजार वीस पूर्वी लोकसभेची सदस्य संख्या पाचशे पंचेचाळीस होती, परंतु राष्ट्रपतीद्वारे निवडल्या जाणारी अँग्लो इंडियन समाजातील दोन सदस्य आरक्षण रद्द केल्याने लोकसभेचे पाचशे त्रेचाळीस सदस्य झाले आहेत. पॉईंट क्रमांक सहा, तसेच राज्याचे सदस्य दोन हजार वीस पूर्वी पाचशे तीस होते, परंतु जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेश झाल्याने राज्यातील सदस्यातून सहा सदस्य कमी झाले असून सध्या राज्याचे पाचशे चोवीस सदस्य आहे. तर दोन हजार वीस पूर्वी राज्याचे सदस्य पाचशे तीस होते, परंतु जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेश झाल्याने राज्यातील सदस्यातून सहा सदस्य कमी झाले, त्यामुळे सध्या राज्याचे सदस्य हे पाचशे चोवीस आहेत. पॉईंट क्रमांक सात, तसेच अँग्लो इंडियन समाजाची लोकसभेवर नेतृत्व नसेल तर राष्ट्रपती दोन सदस्य नेमणूक करायचे, परंतु ते आता रद्द करण्यात आले आहे जानेवारी दोन हजार वीस पासून. तर अँग्लो इंडियन समाजाची लोकसभेवर नेतृत्व नसेल तर राष्ट्रपती दोन सदस्य नेमणूक करायचे, परंतु ते जानेवारी दोन हजार वीस पासून रद्द करण्यात आले आहे. पॉईंट क्रमांक आठ, महाराष्ट्रात एकूण लोकसभेवर अठ्ठेचाळीस सदस्य आहे. अतिशय महत्त्वाचा मुद्दा, महाराष्ट्रात एकूण लोकसभेवर अठ्ठेचाळीस सदस्य आहे, हा प्रश्न भरतीला वारंवार येऊन गेला आहे. पॉईंट क्रमांक नऊ, लोकसभेवर प्रत्यक्ष मतदान पद्धतीने प्रौढ जनतेद्वारे खासदार निवडून दिले जातात. प्रौढ मतदान म्हणजे काय, तर अठरा वर्ष वय पूर्ण असलेले. पॉईंट क्रमांक दहा, लोकसभा जागांची वाटणी चौऱ्याऐंशीव्या घटना दुरुस्तीनुसार दोन हजार एक संसदेने दोन हजार सव्वीसच्या जनगणना झाल्यानंतर प्राप्त होणाऱ्या लोकसंख्येनुसार केली जाईल.
पॉईंट क्रमांक अकरा, अतिशय महत्त्वाचा मुद्दा, लोकसभेची पहिली निवडणूक एकोणावीसशे बावन्न मध्ये घेण्यात आली. भरतीला वारंवार हा प्रश्न विचारण्यात आला आहे. लोकसभेची पहिली निवडणूक कधी घेण्यात आली असा प्रश्न आपल्याला आलास आपल्या प्रश्नाचं उत्तर एकोणावीसशे बावन्न हे पाहिजे. पॉईंट क्रमांक बारा, लोकसभा उमेदवाराची अनामत रक्कम साधारण वर्गासाठी पंचवीस हजार रुपये व इतर वर्गासाठी बारा हजार पाचशे रुपये असते. पॉईंट क्रमांक तेरा, लोकसभेतील जागांमध्ये आरक्षण कलम तीनशे तीस नुसार दहा वर्षासाठी देण्यात आले होते, परंतु दर दहा वर्षांनी आरक्षण हे वाढवण्यात आले आहे. तर लोकसभेमध्ये जे आरक्षण आहे ते कलम तीनशे तीस नुसार आहे आणि ते दहा वर्षासाठी देण्यात आले होते, परंतु दर दहा वर्षांनी आरक्षण हे वाढवण्यात आले आहे. पॉईंट क्रमांक चौदा, मागील आरक्षणाची मुदत दोन हजार वीस मध्ये संपली असून पंच्याण्णवी घटना दुरुस्ती दोन हजार नऊ परत आता मुदत दहा वर्षांनी वाढवली असून कालावधी पंचवीस जानेवारी दोन हजार तीस पर्यंत राहील. एकशे चारवी घटना दुरुस्ती दोन हजार एकोणावीस. लोकसभेतील मागील आरक्षणाची मुदत ही दोन हजार वीस ला संपली होती, परंतु पंच्याण्णवी घटना दुरुस्ती दोन हजार नऊ आता परत मुदत दहा वर्षांनी वाढवली असून त्याचा कालावधी पंचवीस जानेवारी दोन हजार तीस पर्यंत राहील. पॉईंट क्रमांक पंधरा, लोकसभेत एकूण निवडून येणाऱ्या पाचशे त्रेचाळीस जागांपैकी चौऱ्याऐंशी जागा अनुसूचित जातीला म्हणजेच एस सी कॅटेगरीला व सत्तेचाळीस जागा अनुसूचित जमातींना म्हणजेच एस टी कॅटेगरीला राखीव आहे. तर लोकसभेत एकूण निवडून येणाऱ्या पाचशे त्रेचाळीस जागांपैकी चौऱ्याऐंशी जागा ह्या एस सी कॅटेगरीच्या आहे व सत्तेचाळीस जागा एस टी कॅटेगरीच्या राखीव आहेत. पॉईंट क्रमांक सोळा, अनुसूचित जातीच्या सर्वाधिक आरक्षित जागा उत्तर प्रदेश राज्यामध्ये आहे, ऐंशी पैकी सतरा. पॉईंट क्रमांक सतरा, अनुसूचित जमातींच्या सर्वाधिक आरक्षित जागा मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे, एकोणतीस पैकी सहा जागा ह्या अनुसूचित जमातींच्या आहे. पॉईंट क्रमांक अठरा, महाराष्ट्रात एकूण अठ्ठेचाळीस जागांपैकी अनुसूचित जातींना पाच जागा आरक्षित आहे. आरक्षित जागा असलेले ठिकाणे अमरावती, रामटेक, शिर्डी, लातूर व सोलापूर. महाराष्ट्रात एकूण लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्यापैकी पाच जागा ह्या अनुसूचित जातींना आरक्षित आहे आणि ते ठिकाणे आहेत अमरावती, रामटेक, शिर्डी, लातूर व सोलापूर. पॉईंट क्रमांक एकोणावीस, महाराष्ट्रात एकूण अठ्ठेचाळीस जागांपैकी अनुसूचित जमातींना चार जागा आरक्षित आहे. आरक्षित जागा असलेले ठिकाणे नंदुरबार, पालघर, दिंडोरी व गडचिरोली. तर लोकसभेत महाराष्ट्राच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्यापैकी अनुसूचित जमातींना चार जागा आरक्षित आहेत. आरक्षित जागा असलेले ठिकाणे नंदुरबार, पालघर, दिंडोरी व गडचिरोली. पॉईंट क्रमांक वीस, लोकसभेवर निवडून येणाऱ्या सदस्यांचे वय पंचवीस वर्ष पूर्ण असावे. तर लोकसभेवर निवडून येण्यासाठी सदस्याचे वय कमीत कमी पंचवीस वर्ष हे पूर्ण असावे.
पॉईंट क्रमांक एकवीस, लोकसभेचा कालावधी हा पाच वर्षाचा असतो. या मुद्द्यावर देखील भरतीला प्रश्न पडलेला आहे. लोकसभा सदस्याचा कालावधी हा किती वर्षाचा असतो? तर पाच वर्षाचा असतो. पॉईंट क्रमांक बावीस, देशात राष्ट्रीय आणीबाणी लागू झाल्यास लोकसभेचा कार्यकाळ एका वर्षाने वाढवता येतो. जर देशात राष्ट्रीय आणीबाणी लागू झाली तर लोकसभेचा जो काही कार्यकाळ आहे तो एका वर्षाने वाढवता येतो. पॉईंट क्रमांक तेवीस, कलम एकशे दोन नुसार अपात्रता. लोकसभा सदस्य जर तो मनोविकार, दिवाळखोर असेल किंवा तो भारत सरकार किंवा राज्य सरकार यांच्या नियंत्रणाखाली लाभाचे पद धारण करत असेल तर तो लोकसभा खासदारकीसाठी अपात्र राहील. पॉईंट क्रमांक चोवीस, एखाद्या लोकसभा सदस्याने तो ज्या पक्षातून सदस्य झाला आणि तो पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात गेला तर त्याचे लोकसभा सदस्यत्व जाते पक्षांतरबंदी कायद्यानुसार. पॉईंट क्रमांक पंचवीस, एखाद्या व्यक्तीला दोन वर्षाच्या किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीसाठी तुरुंगवास झाल्यास तो लोकप्रतिनिधित्व कायद्याद्वारे अपात्र असतो एकोणावीसशे एक्कावन्नच्या कायद्यानुसार. पॉईंट क्रमांक सव्वीस, लोकसभा सदस्यांचा पगार हा पन्नास हजार रुपयावरून एक लाख साठ हजार रुपये करण्यात आला आहे. जेव्हा लोकसभा सदस्य हे पदावर नसतात तेव्हा त्यांना महिन्यात वीस हजार रुपये पेन्शन मिळते. पॉईंट क्रमांक सत्तावीस, लोकसभेत ज्या पक्षाला बहुमत असते त्या पक्षाचा लोकसभा अध्यक्ष असतो. तर लोकसभेच्या निवडणुकीत ज्या पक्षाला बहुमत आले असेल त्या पक्षाचा लोकसभा अध्यक्ष असतो. पॉईंट क्रमांक अठ्ठावीस, राष्ट्रपती सामान्य विधेयकावर चर्चा करण्यासाठी कलम एकशे आठ नुसार संयुक्त बैठक बोलवतात. तर सामान्य विधेयकावर चर्चा करण्यासाठी राष्ट्रपती कलम एकशे आठ नुसार संयुक्त बैठक बोलवतात. पॉईंट क्रमांक एकोणतीस, लोकसभा अध्यक्ष हा संयुक्त बैठकीचा देखील अध्यक्ष असतो. पॉईंट क्रमांक तीस, लोकसभेची सभा भरवण्यासाठी एकूण सदस्यांच्या एकाच दहा सदस्य गैरहजर असल्यास ती सभा तहकूब करण्याचा अधिकार अध्यक्षांना आहे, त्याला गणसंख्या म्हणतात. तर लोकसभेची सभा भरण्यासाठी एकूण सदस्याच्या एकाच दहा सदस्य गैरहजर असल्यास ती सभा तहकूब करण्याचा अधिकार हा अध्यक्षांना आहे व त्याला गणसंख्या असे म्हणतात. पॉईंट क्रमांक एकतीस, अर्थविधेयक हे अर्थमंत्री प्रथम लोकसभेत मांडतो. अर्थविधेयक राज्यसभेच्या मंजुरीसाठी पाठवल्यास चौदा दिवसात मंजुरी द्यावी लागते, कलम एकशे दहा नुसार. तर अर्थविधेयक प्रथम लोकसभेत अर्थमंत्री मांडतात. अर्थविधेयक राज्यसभेच्या मंजुरीसाठी पाठवल्यास चौदा दिवसात मंजुरी द्यावी लागते, कलम एकशे दहा नुसार. पॉईंट क्रमांक बत्तीस, लोकसभा उपाध्यक्ष हे बहुमत असलेल्या पक्षाच्या लोकसभा सदस्यांमधून निवडले जातात. पॉईंट क्रमांक तेहतीस, जेव्हा लोकसभेत अध्यक्ष गैरहजर असल्यास अध्यक्ष म्हणून उपाध्यक्ष काम पाहतो. पॉइंट क्रमांक चौतीस, संसदेचे दर सहा महिन्याला अधिवेशन होते. संसदेच्या दोन्ही सभागृहाचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार राष्ट्रपतींना असून त्यांचे लोकसभेच्या अधिवेशनात अध्यक्ष लोकसभा अध्यक्ष व राज्यसभेच्या अधिवेशनात अध्यक्ष राज्यसभा सभापती असतात. तर संसदेचे दर सहा महिन्याला अधिवेशन होते. संसदेच्या दोन्ही सभागृहाचे अधिवेशन बोलवण्याचा जो काही अधिकार आहे तो राष्ट्रपतींना आहे. तर लोकसभेच्या अधिवेशनात अध्यक्ष हे लोकसभा अध्यक्ष असतात व राज्यसभेच्या अधिवेशनात अध्यक्ष राज्यसभा सभापती हे असतात. आता बघूया महत्त्वाचे तीन प्रश्न. त्यामधील पहिला प्रश्न, पहिले लोकसभा अध्यक्ष कोण? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ग वा मावळणकर. प्रश्न क्रमांक दोन, पहिली महिला लोकसभा अध्यक्ष कोण? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे श्रीमती मीरा कुमार. व शेवटचा प्रश्न, सध्याचे लोकसभा अध्यक्ष कोण? तर ओम बिर्ला, कोटा मतदार संघ. तर आता लोकसभा म्हणजे काय किंवा कोणते प्रश्न परीक्षेत येतात हे तर तुम्हाला समजलंच असेल, पण लोकसभा इतकंच राज्यसभा देखील महत्त्वाचं आहे. राज्यसभेवर देखील पेपरला वारंवार प्रश्न आलेले आहेत. मग ते कोणते प्रश्न आहेत तर तुम्हाला माहित आहे का? राज्यसभा हे कोणते सभागृह आहे? राज्यसभेची तरतूद कोणत्या कलमामध्ये आहे? राज्यसभा सदस्यांचे वय व कार्यकाळ किती असतो? राज्यसभा सदस्य संख्या किती आहे? महाराष्ट्रातून राज्यसभेवर किती खासदार निवडून दिले जातात? राज्यसभेवर सर्वाधिक खासदार कोणत्या राज्यातून येतात? तर राज्यसभेच्या अशाच पंधरापेक्षा जास्त प्रश्नांचा अभ्यास आता आपण करणार आहोत. तर पॉईंट क्रमांक एक, राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह आहे. या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचे, राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह आहे. पॉईंट क्रमांक दोन, कलम ऐंशी मध्ये राज्यसभेची तरतूद करण्यात आली आहे. कलम ऐंशी आपल्याला पाठांतर करून ठेवायचं आहे. राज्यसभेची तरतूद कलम ऐंशी मध्ये करण्यात आली आहे. पॉईंट क्रमांक तीन, राज्यसभा सदस्यांचे वय तीस वर्ष पूर्ण असावे. राज्यसभा सदस्य होण्यासाठी कमीत कमी तीस वर्ष पूर्ण असावे. पॉईंट क्रमांक चार, राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ हा सहा वर्षाचा आहे. पॉईंट क्रमांक पाच, राज्यसभा सदस्य संख्या दोनशे पन्नास निश्चित करण्यात आली आहे. त्यापैकी दोनशे आठ सदस्य राज्य व केंद्रशासित प्रदेशमार्फत व बारा सदस्य राष्ट्रपतीमार्फत कला, विज्ञान, संस्कृती व साहित्य क्षेत्रातील निवड केली जाते. तर राज्यसभा सदस्य संख्या ही दोनशे पन्नास निश्चित करण्यात आली आहे. त्यापैकी दोनशे आठ सदस्य राज्य व केंद्रशासित प्रदेशामार्फत येतात व बारा सदस्य राष्ट्रपतीमार्फत कला, विज्ञान, संस्कृती व साहित्य या क्षेत्रातील सदस्यांची निवड केली जाते. पॉईंट क्रमांक सहा, राज्यसभेची सदस्य संख्या दोनशे पंचेचाळीस आहे. त्यापैकी दोनशे पंचवीस सदस्य राज्यातून, केंद्रशासित प्रदेशातून आठ व बारा सदस्य राष्ट्रपतीमार्फत निवडले जातात. पॉईंट क्रमांक सात, दोन हजार वीस पूर्वी राज्यसभेची सदस्य संख्या ही दोनशे पंचेचाळीस होती. त्यात राज्याचे दोनशे एकोणतीस व केंद्रशासित प्रदेशाचे चार आणि बारा सदस्य राष्ट्रपतीमार्फत होते. तर आता राज्यसभा सदस्य संख्या ही दोनशे पन्नास आहे. पॉईंट क्रमांक पाच मध्ये आपण त्याची माहिती बघितली आहे.
पॉईंट क्रमांक आठ, परंतु आता जम्मू काश्मीरचे राज्यातून केंद्रशासित प्रदेश बनल्याने चार सदस्य राज्याच्या सदस्यातून कमी झाले आहे. बघा, आता जम्मू काश्मीर हे केंद्रशासित प्रदेश बनल्याने चार सदस्य राज्याच्या सदस्यांमधून कमी झाले आहे. पॉईंट क्रमांक नऊ, सध्या केंद्रशासित प्रदेश सदस्य संख्या आठ आहे. जम्मू काश्मीरमधील चार, दिल्लीमधील तीन व पुदुचेरीमधील एक. तर केंद्रशासित प्रदेश सदस्य संख्या ही आठ आहे. त्यापैकी जम्मू काश्मीरमधील चार सदस्य, दिल्लीमधील तीन सदस्य व पुदुचेरीमधील एक सदस्य. पॉईंट क्रमांक दहा, राज्यसभा ही संसदेची स्थायी सभागृह असून दर दोन वर्षांनी एकाच तीन सदस्य निवृत्त होतात व तेवढे सदस्य पुन्हा निवडले जातात. या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचे, राज्यसभा ही संसदेची स्थायी सभागृह आहे. पॉईंट क्रमांक अकरा, राज्यसभा सदस्य म्हणजे खासदार हे विधानसभेत निवडून आलेल्या आमदारांकडून प्रत्यक्षपणे निवडून दिले जातात. राज्यसभा ही राज्याचे नेतृत्व करते. तर राज्यसभा सदस्य म्हणजे खासदार हे विधानसभेत निवडून आलेल्या आमदारांकडून प्रत्यक्षपणे निवडून दिले जातात. तर राज्यसभा ही राज्याचे नेतृत्व करते. पॉईंट क्रमांक बारा, भारतात सर्वाधिक राज्यसभेवर खासदार उत्तर प्रदेशमधून निवडले जातात, एकूण एकतीस खासदार. तर अतिशय महत्त्वाचा मुद्दा, भारतात सर्वाधिक राज्यसभेवर खासदार कुठून येतात? तर उत्तर प्रदेशमधून निवडले जातात, एकूण एकतीस खासदार. पॉईंट क्रमांक तेरा, महाराष्ट्रातून राज्यसभेवर एकोणावीस खासदार निवडून दिले जातात. भरतीला वारंवार हा प्रश्न आलेला आहे. राज्यसभा सदस्य संख्या किती? तर महाराष्ट्राची राज्यसभेवर सदस्य संख्या ही एकोणावीस आहे. पॉईंट क्रमांक चौदा, राज्यसभेचा अध्यक्ष किंवा मग सभापती उपराष्ट्रपती असतो कलम एकोणनव्वद नुसार. या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचे, राज्यसभेचा अध्यक्ष किंवा मग सभापती हा उपराष्ट्रपती असतो कलम एकोणनव्वद नुसार. पॉईंट क्रमांक पंधरा, राष्ट्रपतीने बोलवलेल्या संयुक्त बैठकीला अध्यक्ष म्हणून लोकसभा अध्यक्ष गैरहजर असल्यास संयुक्त बैठकीचे अध्यक्ष राज्यसभेचे उपसभापती असतात. पॉईंट क्रमांक सोळा, लोकसभा व राज्यसभेचे एकूण महाराष्ट्रातील सदस्य म्हणजेच लोकसभा अठ्ठेचाळीस व राज्यसभा एकोणावीस असे एकूण सदस्य आहेत सदुसष्ट. आता बघूया महत्त्वाचे दोन प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, पहिले राज्यसभा सभापती कोण असा प्रश्न आल्यास डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. तर प्रश्न क्रमांक दोन, सध्याचे राज्यसभा सभापती कोण? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर व्यंकय्या नायडू हे पाहिजे. तर या ठिकाणी आता राज्यसभा देखील पूर्णपणे आपण समजून घेतली आहे. पण एक शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला माहीत आहे का भारताच्या प्रत्येक राज्यातून किती खासदार लोकसभेवर निवडून येतात? भारताच्या केंद्रशासित प्रदेशातून किती खासदार लोकसभेवर निवडून येतात? प्रत्येक राज्यातून राज्यसभेवर निवडून येणारे खासदार किती आहेत? केंद्रशासित प्रदेशातून राज्यसभेवर निवडून येणारे खासदार किती आहेत? तर मग चला सर्व यादी तुम्हाला सविस्तर समजून सांगतो. सर्वात पहिले प्रत्येक राज्यातून लोकसभेवर निवडून येणारे खासदार माहीत करून घेऊ. तर सर्वप्रथम क्रमांक लागतो उत्तर प्रदेश या राज्याचा. उत्तर प्रदेश राज्यातून लोकसभेवर निवडून येणारे खासदार ऐंशी म्हणजेच सर्वाधिक आहे. दुसऱ्या क्रमांकाला महाराष्ट्र अठ्ठेचाळीस, तिसऱ्या क्रमांकाला पश्चिम बंगाल बेचाळीस, चौथ्या क्रमांकाला बिहार चाळीस, पाचव्या क्रमांकाला तामिळनाडू एकोणचाळीस, सहाव्या क्रमांकाला मध्य प्रदेश एकोणतीस, सातव्या क्रमांकाला कर्नाटक अठ्ठावीस सदस्य, आठव्या क्रमांकाला गुजरात सव्वीस सदस्य, तर नवव्या व दहाव्या क्रमांकाला आंध्र प्रदेश व राजस्थान व प्रत्येकी तेवीस तेवीस सदस्य. तर अकराव्या क्रमांकाला ओरिसा एकवीस सदस्य, बाराव्या क्रमांकाला केरळ वीस सदस्य, तेराव्या क्रमांकाला तेलंगणा सतरा सदस्य, चौदाव्या क्रमांकाला आसाम चौदा सदस्य, पंधराव्या क्रमांकाला पंजाब तेरा सदस्य, सोळाव्या क्रमांकाला छत्तीसगड अकरा सदस्य, सतराव्या क्रमांकाला हरियाणा दहा सदस्य, अठराव्या क्रमांकाला झारखंड चौदा सदस्य, एकोणावीसव्या क्रमांकाला हिमाचल प्रदेश चार सदस्य, तर वीसव्या क्रमांकाला उत्तराखंड पाच सदस्य. त्यानंतर एकवीस, बावीस, तेवीस व चोवीसव्या क्रमांकावरती गोवा, मेघालय, त्रिपुरा व मणिपूर आहेत व यांचे प्रत्येकी सदस्य हे दोन दोन आहेत. यानंतर पंचवीस, सव्वीस व सत्तावीसव्या क्रमांकाला मिझोरम, नागालँड व सिक्कीम आहे, प्रत्येकी एक एक सदस्य. आता बघू केंद्रशासित प्रदेशातून लोकसभेवर निवडून येणारे खासदार. सर्वप्रथम दिल्ली सर्वाधिक सदस्य संख्या सात, दुसऱ्या क्रमांकावरती जम्मू काश्मीर पाच सदस्य संख्या, तिसऱ्या क्रमांकावर अंदमान व निकोबार बेटे एक सदस्य, चंदीगड एक, दादर व नगर हवेली एक, लक्षद्वीप एक, पुदुचेरी एक, दमन व द्वीप एक व लडाखमध्ये देखील एक सदस्य संख्या आहे. दीव दमन आणि दादर व नगर हवेली ही केंद्रशासित प्रदेश एकत्रित केले आहे. आता माहीत करून घेऊ राज्यातून राज्यसभेवर निवडून येणारे खासदार. प्रथम क्रमांकावर उत्तर प्रदेश सर्वाधिक सदस्य संख्या एकतीस, दुसऱ्या क्रमांकावरती महाराष्ट्र एकोणावीस, तिसऱ्या क्रमांकावर पश्चिम बंगाल सोळा, चौथ्या क्रमांकावर बिहार सोळा, पाचव्या क्रमांकावर कर्नाटक बारा, सहाव्या क्रमांकावर तामिळनाडू अठरा, सातव्या क्रमांकावर आंध्र प्रदेश अकरा सदस्य, आठव्या क्रमांकावर गुजरात, नवव्या क्रमांकावर मध्य प्रदेश प्रत्येकी अकरा अकरा सदस्य.
दहाव्या क्रमांकावर ओडिसा दहा सदस्य, अकराव्या क्रमांकावर राजस्थान दहा सदस्य, बाराव्या क्रमांकावर केरळ नऊ सदस्य, तेराव्या क्रमांकावर आसाम सात सदस्य, चौदाव्या क्रमांकावर तेलंगणा सात सदस्य, पंधराव्या क्रमांकावर पंजाब सात सदस्य, सोळाव्या क्रमांकावर झारखंड सहा सदस्य, सतराव्या क्रमांकावर हरियाणा पाच सदस्य, अठराव्या क्रमांकावर छत्तीसगड पाच सदस्य, एकोणावीसव्या क्रमांकावर हिमाचल प्रदेश तीन सदस्य, वीसव्या क्रमांकावरती उत्तराखंड तीन सदस्य, एकवीसव्या क्रमांकावर मणिपूर एक, बावीसव्या क्रमांकावर सिक्कीम एक, तेवीसव्या क्रमांकावर अरुणाचल प्रदेश एक, यानंतर चोवीसव्या क्रमांकावर गोवा एक, पंचवीसव्या क्रमांकावर मेघालय एक, सव्वीसव्या क्रमांकावर मिझोरम एक, सत्तावीसव्या क्रमांकावर नागालँड एक व अठ्ठावीसव्या क्रमांकावर त्रिपुरा सदस्य संख्या एक. आता बघूया केंद्रशासित प्रदेशातून राज्यसभेवर निवडून येणारे खासदार. तर सर्वप्रथम जम्मू काश्मीर चार सदस्य, दिल्ली तीन सदस्य, पुदुचेरी एक सदस्य. आता बघूया तीन महत्त्वाचे मुद्दे. त्यामधला पहिला मुद्दा, राज्यसभेवर खासदार ही विधानसभा सदस्य अप्रत्यक्षपणे निवडून देतात व बाकी पाच केंद्रशासित प्रदेशात विधानसभा अस्तित्वात नाही. पॉईंट क्रमांक दोन, आठ केंद्रशासित प्रदेशातून फक्त तीन केंद्रशासित प्रदेशात विधानसभा आहे, दिल्ली, पुदुचेरी व जम्मू काश्मीर. पॉईंट क्रमांक तीन, राज्यसभेवर खासदार ही विधानसभेत निवडून आलेले आमदार अप्रत्यक्षपणे निवडून देतात. विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला राज्यघटनेतील संसद व त्यामधील दोन सभागृह राज्यसभा व लोकसभा समजलेच असतील. तरीही काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. आणखी काही विषयाचा अभ्यास करायचा असल्यास या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत, ते एकदा नक्की बघा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच राज्यघटनेच्या पुढील भागात आपण भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक, त्यानंतर आणीबाणी सविस्तररित्या समजून सांगितले आहे. तरी आपल्या चॅनलमध्ये जाऊन भारतीय राज्यघटना या प्लेलिस्टमध्ये जाऊन संपूर्ण राज्यघटनेचा सविस्तररित्या अभ्यास करू शकतात. व त्यासोबतच भरतीच्या प्रवासात अशाच महत्त्वपूर्ण व उपयुक्त माहितीसाठी सबस्क्राईब करा नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा.